अखिल भाई, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल Junnar Onion Export वर. आता सध्या जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आता जवळ आलेले आहे. सध्या जुन्नर परिषदमध्ये आता काय सध्या काय चाललेलं आहे, काय वातावरण आहे?
सोहेलभाई सय्यद, तुमचा या शिवजन्मभूमीमध्ये आणि तुमचा चॅनल जुन्नर एक्सपोर्ट प्रथमतः या शिवजन्मभूमीमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. थंडीचे दिवस आहे, जोरात एकदम कडाक्याची थंड आहे आणि इलेक्शनचा वातावरण, नगरपालिकेच्या इलेक्शनचा वातावरण एकदम गरम आहे आणि एकदम तापलेलं आहे.
सध्या तुम्ही पण मागच्या वेळेस नगर परिषदमध्ये नगरसेविका म्हणून तुमचे मिसेस होते. तुमच्या काळात जुन्नर नगर परिषदमध्ये काय काय कामं झाले आणि तुमच्या प्रभागामध्ये काय काय काम पूर्ण केलेले आहे?
जुन्नरमध्ये तशी कामं भरपूर झालेली आहे, परंतु त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. एक उदाहरण आपण पाण्याचं घेऊ. फिल्टर प्लांट आजपर्यंत 150 वर्षांची नगरपालिका आहे आणि 150 वर्षाची नगरपालिका आपल्याला स्वच्छ पाणी देऊ शकत नाहीये. प्रभागामध्ये, वार्डामध्ये प्रेशरनी पाणी येत नाहीये. अंग्रेज गेले, गेल्यानंतर आपल्याला आझादी भेटली आणि ही मोठी खंत आहे की आपण जुन्नर शहरामध्ये, पर्यटन तालुक्यामध्ये आपण पाण्यासाठी वनवन करतोय, प्रेशरसाठी वनवन करतोय. एक दिवस तर तो फिल्टर प्लांटच खाली पडला होता. रात्रीचा धावा पळापळ झाली आणि तिकडं पाडलं तर बोले, सांगितलं तर बोले ते फिल्टर प्लांटच पडलं बोले खाली. म्हणजे सगळं छूमंतर चालू आहे. करोडो रुपयाचा निधी पाण्याच्या याच्यामध्ये खर्च केलाय आणि सगळ्यात मोठा ज्यांनी ज्यांनी पाण्याचा पाप घेतलेला आहे ते कधी सुखी बसू शकत नाहीये. जुन्नर शहरामध्ये पाण्याची पाईपलाईन झाली होती आणि त्या पाईपलाईनचे जे मोठे मोठे पाईप होते ते जे फिल्टर प्लांट आहे तिकडं कितीतरी प्रमाणात करोडो रुपयांचे ते पाईप पडले होते. नंतर तेच पाईप नगरपालिकेने वापरले आणि त्याचा परत एकदा बिल त्यांनी काढलंय. म्हणजे मटेरियल पहिला वापरला आणि परत त्याचा दुसऱ्यांदा बिल काढलंय त्याला. आता ही इमारत आहे, तुम्ही जरा याच्यावर कॅमेरा मारा.
ही कसली इमारत आहे अखिल भाई?
ही मला पण माहित नाही कसली इमारत आहे. SM Joshi पूर्वी याचा नाव होता, SM Joshi ही इमारत होती, ती पण इमारत पडूनच होती.
आणि मला एक सांगा, इकडं खाली व्यवस्थित पार्किंग केलं असता, फर्स्ट फ्लोअरला गाळे बांधले असते आणि वरती काय तुम्हाला ऑफिस वगैरे करायचं ते करा ना. 7 मालेचं परमिशन आहे जुन्नर शहरामध्ये, लिफ्ट केली असती. आता एवढी मोठी इमारत बांधली आहे आणि तिकडे बोर घेतलं नाही त्यांनी. आता पाणी याच्या मागून बोरिंगचं पाणी तिकडे जातो. आणि ही पहिली इमारत आहे की चारी बाजूनी त्याला साईड बॅक सोडलेला आहे. मला सांगा बरं, कशासाठी सोडलं तुम्ही? तिकडे काय कोणाचे टपऱ्या टाकायचे होते का? एक तर टपरी आणून कोणीतरी ठेवली होती, लोकांनी बोंबाबोंब केली आणि ती मग ती टपरी गेली आहे. आता तुम्ही मागे ते बाथरूम जाऊन बघा, एवढी घाण आहे, 3-3 दिवस त्या बाथरूम मध्ये पाणी येत नाहीये. आणि तिकडं माणूस रोज येऊन स्वच्छ करायला पाहिजे, साफ करायला पाहिजे. 8-8 दिवस तिकडं ते साफ करत नाहीये. आता ही शाळा आहे, याच्यामध्ये महिन्याला साफसफाई करायचा बिल 5-5 लाख रुपये काढतो. शॉपिंग सेंटर झाडायचा 5-5 लाख रुपयाचं बिल आहे काढतात आहे. आणि 8 दिवसामध्ये एकदा माणूस येतो, छू मंतर करतो, छुछा करतो आणि निघून जातोय. आता मला सांगा, हे जाळे लाईटीचे, लाईट बिल 200 रुपये आणि त्याला वेगळा चार्ज दुसरा जे बाकीचे कर आहे त्याचे 450 रुपये, म्हणजे 650 रुपये त्याचे. आणि हे रस्ते बघा तुम्ही, इकडं खड्डे तिकडं खड्डे, गटारी एवढा बेकार आहे. कोणतं शिरूर पॅटर्न इकडं आणलं आणि वाटोळं करून टाकलं शहराचा. फॉगिंग मशीनवाले येतात, आठवड्यातून एकदा येणार, त्यांनी रोज मारायला पाहिजे तिकडं. 2-2 महिन्यांनी एखादी एखादी चक्कर असते ते, त्याच्यामध्ये पैसे. अधिकारी ठेकेदार झालेले आहे नगरपालिकेचे, म्हणून शहराची वाट लागलेली आहे. मला एक सांगा, घरपट्टी लोकांची 50-50 हजार रुपये थकलेली आहे. का थकली? तर हे 2% त्याला व्याज लावतात. जागा कष्टाने आम्ही खरेदी करायची, त्याच्यावर बिल्डिंग आम्ही बांधायची आणि तुमच्या घरपट्टीवर तुम्ही व्याज लावायचा. काय आम्हाला काय कर्ज बिर्ज दिलाय का बाबा म्युन्सिपाल्टीने? हा, 150 वर्ष झाले खंत आहे. आज आपण पाणी, लाईट, रस्ते, अहो आता तर नोकऱ्या वगैरे हे ते कसा तालुका व्हायला पाहिजे, काहीच झालेलं नाहीये. सगळे पैसे खाऊन टाकलेले, सगळं चोरांचा बाजार आहे. इकडून सीओ एंटी चेंबर मध्ये येतो, इथून नगराध्यक्ष एंटी चेंबर मध्ये जातात. तिकडे घोळमेळ त्यांचा चालतोय आणि शहराचा वाटोळा होतोय.
अखिलभाई, जसं तुम्ही सांगितलेलं आहे की नगरपालिकेमध्ये लय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू झालेला आहे आणि अधिकारी पण ठेकेदार झालेले आहे. तुम्ही नाव घेऊन सांगू शकतात का हे कोण लोक आहे जे हे करतात?
आता सगळे जे मेजॉरिटीमध्ये 50% सगळे अधिकारी आहे ना ठेकेदार आहे, त्यांनी 50-50% त्यांचे शेअर्स आहे. दुसऱ्याच्या नावाने पैसे घेणार आहे काय दिवे लावले त्यांनी जुन्नर शहरामध्ये, हे आतमध्ये लावलेले दिवे बघा, तेढा दिवा आहे, तुम्ही कॅमेरा मारा आतमध्ये जरा तो. हा दिव्यामध्येच किती भ्रष्टाचार झाला मागे तुम्ही चॅनलमध्ये पाहिलंय ना तुम्ही. सगळे कर्मचारी फक्त मला किती भेटतात हेच बघत राहिलेले, कोणाला शहराचं कोणाला काही पडलेलं नाहीये.
तर अखिलभाई, यावेळीस जुन्नर नगर परिषदचे जे नगर अध्यक्ष होणार आहे, तर वासियांसाठी चांगलं काम करणार आणि इमानदार असणार आणि सर्व समाजला एक सकट बरोबर घेऊन चालणारा पाहिजे, कसं पाहिजे?
काय माहितीये का, आता हे सगळी महिला राज आता येणार आहे, नगराध्यक्ष महिला होणार आहे, महिला 100% इमानदार असणार आहे, पण त्यांना गार्ड करणारे चांगली लोक पाहिजे, चांगली लोक नगरपालिकेमध्ये जायला पाहिजे. आणि एक सांगतो की ते बिचारे महिला गेले त्यांना काय आहे त्याच्यामध्ये कळणार आहे. तिकडं भ्रष्टाचार जे अधिकारी जर त्यांनी व्यवस्थित सगळी कामं करून घेतली, लावलेले पैसे, समजा 1 कोटीचं काम आहे त्याच्यामध्ये ठीक आहे, 1 कोटीचे जर तुम्ही 80 लाख रुपये खर्च केले तर जरा डोक्यामध्ये बसतो. 1 कोटीचं काम करायचं आणि 30 लाख खर्च करायचे, काय होतं माहिती आहे का, करप्शन एवढा वाढलेला आहे की गव्हर्नमेंट पैसे देते, महाराष्ट्र शासन देतो, सेंटर गव्हर्नमेंट पैसे देते, आणि एकदा काय होतं की ते काम सुरू झालं का सगळ्यांना टक्केवारी भेटली का मग कसं पण काम होऊ द्या, त्याच्याकडे कोणीही लक्ष घालत नाही, कामाची क्वालिटी कोणी बघत नाहीये.
अखिलभाई, प्रभाग क्रमांक 10 मधले मूलभूत सोयी अजूनही का सुधारलेले नाही? रस्ते, नाले, स्ट्रीट लाईट यांचा विकास कधी होणार?
10 मध्ये तशी कामं आमच्या पिरियडमध्ये भरपूर झाली. ते कब्रस्तानचं एक 20 गुंठे जागा आपण तिकडे घेतली, कब्रस्तानच्या समोर एक नवा गेट केलाय सुन्नी कब्रस्तानच्या इकडं, रोशन मस्जिदच्या इकडे एक संडास 2 सीटर ते शरद दादांनी ते आम्ही सुचवलं होतं, अमीना शन्नाचा फोन आला होता, ते आपण करून घेतलेलं आहे. नाल्यामध्ये ते व्यवस्थित हे झालेलं आहे. 10 मध्ये कामं चांगली झाली, रस्ते चांगले झालेले आहे. आणि ते माई मोहल्ल्याचा ते कब्रस्तानची गटर होती, सलीम मेंबरने आम्हाला सांगितलं होतं, ते आपण करून घेतली होती. त्याच्या पुढची संडास आपण ते बांधून घेतली होती. कामं भरपूर झाली, कामं असं हे नाही झाली आणि आम्ही स्वतः उभं राहून कामं करून घेतलेली आहे.
ओके. अखिलभाई, प्रभाग क्रमांक 10 मध्ये लोकांची वारंवार तक्रार आहे की प्रभागात पाण्याची समस्या वारंवार निर्माण होते, लोकांना नियमित पाणी पुरवठा कधी मिळणार?
हे अधिकारी आहे ना, हे ऐकतच नाहीये कोणाचं. 10-10 वेळा फोन केला ना, ते असं थोडा एक 5-10 मिनिटं त्यांनी वाल मोठा केला, ते असं समजतात की आमच्यावर उपकारच करत आहे.
ते 10 नंबरचा ते लई मोठा प्रॉब्लेम आहे आणि ते मला वाटतं जाणून बुजून जातीवाद होतोय त्या प्रभागामध्ये, जाणून बुजून तसा होतोय आणि कर्मचारी हे जाणून बुजून तसं करतायत.
अखिलभाई, सध्या जे लोक आता नगरपालिकेचे निवडणुकीमध्ये कॅन्डिडेट उभे आहे, ते प्रत्येक प्रभागमध्ये येऊन ते सगळे बोलतात की आम्ही पुढं काम चांगलं करणार, जे समस्या आतापर्यंत सोडवलेली गेलेली नाही ते आम्ही पूर्ण करणार. हे कधीपर्यंत, इलेक्शन होईपर्यंतच त्यांचे वादे असतात का इलेक्शन झाल्यानंतर ते पूर्ण वादे करतात?
नाही नाही, फक्त निवडून येण्यापर्यंतच त्यांचे वादे असतात, नंतर ते विसरून जातात. जे ते आपल्या कामामध्ये लागतो आणि मलिदा कुठून भेटणार तेच फक्त बघतात. कोणाला काही घेणं देणं पडलं नाही. हे असंच चालणार आहे. ज्यापर्यंत करप्शन थांबत नाही तेपर्यंत हे असंच चालणार आहे. काही एखाद दोन नगरसेवक विचारे असतात की त्यांना लोकांचं पडलेलं असतं, बाकीचे आपले ठेकेमध्ये दुविस्ता होणार, हा काम याला देऊन टाक, तो काम त्याला देऊन टाक, हे काम त्याला देऊन टाक. आता बघा, माग दोन्ही आमदारांनी भरपूर प्रमाणात शहरामध्ये निधी वाटला. आशाताईंनी पण निधी वाटला, शरददादांनी पण वाटला आणि अतुल बेनके साहेबांनी पण वाटलाय. त्याच्यामध्येच एक नवीन सिस्टीम तयार झालेली आहे. बाबा तौसिफभाईचा हा प्रभाग आहे, वार्ड आहे, बाबा हा काम कितीचा आहे? 2 कोटीचा. बाबा एक ठेकेदार याचा कमिशन तौसिफभाईला देऊन टाक. हे ह्यांचा समजा हे माशे आहे, ह्यांना काम बाबा 1 कोटीचं काम यांना, यांचा कमिशन एक यांना देऊन टाका. मला एक सांगा, ऑफिसरचा कमिशन, आता नवीनच हा कमिशन सुरू झाला आणि मग तो बिल तयार करणार त्याचा कमिशन आणि मग ते तिकडून काम आणायचा त्याचा कमिशन, काम आणायला जायचं त्याचं कमिशन. हे कमिशनमुळं कामाला क्वालिटी राहिलेली नाही अजिबात.
अखिलभाई, मग यावेळेस तुमचा पाठिंबा कोणत्या पक्षाला, कोणत्या कॅन्डिडेटला असेल आपण?
आमचा कोणत्या पक्षाला पाठिंबा नाही. चांगला माणूस, चांगला माणूस बघून आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे. कोणता पक्षपेक्षा आम्ही सगळं सोडून टाकलंय. सगळं पक्षांकडे जाऊन सगळीची मजा घेतलेली मी. हे पक्षबिक्ष कोणी राहिले नाही. पक्ष आपली जागावर आहे. हा इकडून तिकडे उडी मारतो, तो तिकडून तिकडे उडी मारतो. हा ह्याला तिकीट नाही भेटलं तर बीजेपी मध्ये जातो, नाहीतर राष्ट्रवादीमध्ये जातो. इकडे नाही भेटलं तर लगेच काँग्रेसमध्ये जातो, नाही तर शरद पवार गटामध्ये जातो. हे पक्ष भिक्ष आता काही राहिले नाही. दिल्लीपर्यंत गल्लीपर्यंत हे पक्ष राहिलेले नाही.
शेवटचा प्रश्न अखिलभाई, मग तुम्ही जुन्नरचे जनताला आणि तुमचे प्रभाग मधले लोकांना काय आवाहन करणार की आपल्याला कसं कॅन्डिडेट जुन्नरसाठी?
जो जास्त माल देईल त्याला निवडून आणा. कोण विकास विकास कोणी काय करत नाही, जे ते आपलं बघणार आहे. गरीब लोक आपली दिवाळी साजरी करा, मी हेच सांगणार आहे तुम्हाला. हा निष्ठावंत आणि फिष्ठावंत आणि हिंदू आणि मुसलमान हे काय काय करत बसू नका. माल कुठे भेटल त्याचा माल घ्या आणि वोटिंग करा.
धन्यवाद अखिलभाई, तुमचा मनपूर्वक आभार.
जय हिंद, जय हिंद.